नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक प्रसिद्ध आणि टॉपचे आणि नामांकित ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक टॉपचं नाव ड्रायव्हर म्हणून, बैलगाडी मालक म्हणून आणि यांच्यावरती लाखो शर्यतप्रेमी प्रेम करतात. या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्यांचं जॉकी म्हणून सर्वात मोठं आणि टॉपचं नाव आहे. या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्यांच्या दावणीला एकतरी टॉपचा खिलाडी पाहिजे असं त्यांच्यावरती लाखो शर्यतप्रेमी प्रेम करतात, त्यांचं एक मत आहे. तर मंडळी, विठ्ठल नाना यांच्या दावणीला आता अ, तीन टॉपचे खिलाडी होते, एक नाग्या, एक बदला, एक तेजा. त्यातील विठ्ठल नाना यांनी दोन टॉपचे खिलाडी विकले, नाग्या आणि बदला. नाग्या हा छत्रपती संभाजीनगर इथून घेतला होता, बदला हा शिर्डीच्या शिर्डीच्या ड्रायव्हर लक्ष्मण ड्रायव्हर यां यांच्याकडून घेतला होता. तर मंडळी, नाग्या इकला आजच आणि बदला इकला दोन दिवसापूर्वी. नक्की या पाठीमागचं रिझन काय असेल? नक्की विठ्ठल नाना यांनी यासाठीच दोन्ही टॉपचे नंदी विकले असेल. नक्की विषय काय असेल त्याचा विषयावरती आपण थोडीशी क- चर्चा करूया. तर चला या. तर मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक टॉपचे ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल नाना. तर विठ्ठल नाना यांचा तेजा देखील आता चांगला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉपला पळतो, अं, म- मैदानामध्ये जातो आणि गुलालामध्ये हमखास राहतोच. आणि नाग्या देखील बरेच दिवस झाले आपल्याला मैदानामध्ये दिसला नाही. अं, दिसला तर काही मैदानामध्ये नाग्याचा पराभव झाला. नाग्या ना विठ्ठल नानाकडे आल्यापासून दोन तीन मैदानामध्ये गुलालामध्ये राहिला आणि बदला तर माझ्या माहितीनुसार अं, नाही राहिला असं वाटतंय मला. अं, एवढं काय लक्षात नाही, पण बदलाने एक दोन गुलाल केले असेल. पण बदला देखील चांगला पळत होता, नाग्या देखील चांगला पळत होता. पण विठ्ठल नाना यांनी का विकले असेल? अं, तर मंडळी, नक्कीच अं, या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अ, जो काय पळतो तोच टॉपला राहतो, त्याला टॉपचा स्पीड आहे तोच खून या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काम करतो. विठ्ठल नाना यांचं एक अ, म्हणजेच एक असं लक्ष असेल की आपल्या दावणीला एक टॉपचा हत्यार पाहिजे. तेजा डॉन तर विठ्ठल नाना यांच्या अ, दावणीला टॉपचा हत्यार आहे, त्याच्या मैदानामध्ये राडा आणि धुमाकूळ घालतोच. पण विठ्ठल नाना यांनी यासाठी बैल विकले असेल दोन्ही नाग्या आणि अम, बदला. विठ्ठल नाना यांना पुन्हा एक टॉपची खरेदी करायची असेल आणि शंभर टक्के आहे. विठ्ठल नाना लवकरच आपल्याला मोठा धमाका करताना दिसेल आणि ती पण टॉपची खरेदी विठ्ठल नानाच्या दावणीला लवकरच येईल. कारण की अ, विठ्ठल नाना सहजासहजी बैल विकू शकत नाही आणि अ, नक्कीच लवकरच आपल्याला धमाका विठ्ठल नाना यांच्या दावणीला दिसेल. लवकरच टॉपची खरेदी ही शंभर टक्के दिसणार आहे आणि ती पण टॉपची. तर त्यासाठीच विठ्ठल नाना यांनी नाग्या आणि बदला विकले असेल. नक्कीच लवकरच चांगली बऱ्यापैकी विठ्ठल नाना यांच्या दावणीला एक नवीन खरेदी बघायला मिळेल. त्याच्या डॉन विठ्ठल नाना यांच्या दावणीला आहे. बदला आणि नाग्या विठ्ठल नाना यांनी विकले, याच कारणासाठी दोन्ही नंदी विकले आणि नक्कीच एक अ, धमाका आणि चांगला टॉपचा खिलाडी नानाच्या दावणीला आपल्याला लवकरच दिसणार. तर बघूया, लवकरच काही दिवसातच नानाच्या दावणीला एक टॉपचा खिलाडी शंभर टक्के शंभर टक्के बघायला मिळणार आणि घरचा साज मैदानामध्ये धुमाकूळ घालणार. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.